श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या या व्हिडिओमध्ये स्वागत. आणि या व्हिडिओकडे पाहून दुर्लक्ष करू नका, कारण स्वामी तुम्हाला एक संकेत देऊ इच्छित आहेत. येणाऱ्या पुढील सप्ताहामध्ये तुमचे जीवन आनंदाने भरून जाणार आहे. सुख, समृद्धी, ऐश्वर आणि शांती तुमच्या मार्गानेच येत आहेत. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, मी काय सांगतोय ते शांतपणे ऐकून घे. जर का तुम्ही एकीकडे जिवंत माणसाची मन दुखवत असाल आणि दुसरीकडे जर माझी सेवा करत असाल, माझे नामस्मरण करत असाल, बघा खूप देवपूजा करत असाल, म्हणजे तुमची सर्व पापे धुतली जात्या जातात असं नाही. आणि देव आपल्याला पावावे असे समजणे ही सर्वात मोठी चूक आणि सर्वात मोठी अंधश्रद्धा आहे. मी चराचरात व्यापून आहे. कधी कुणाचे मन दुखवू नको. कोणाला वाईट बोलणे, कोणाला अपशब्द बोलणे हे टाळा. मोठ्यांचा आदर करा, गरजूवंताला मदत करा. माझे तुझ्यावर पूर्ण लक्ष आहे. जर तुझे तुम्ही खरे स्वामी भक्त असाल तर आधी हे आचरणात आणा. मला आनंद होईल आणि मग तुमचे आनंद कोणीही थांबवू शकणार नाही. उपवास करा किंवा करू नका, तुमची मर्जी, पण जिभेवर ताबा नाही जमला तरी चालेल, पण तुमचा मोह मात्र नक्कीच आवरा. लक्षात घ्या, मोह आवरायलाच हवा. तुम्ही रोज मठात जा किंवा नका जाऊ, ही तुमची इच्छा आहे. तेथे नतमस्तक नाही झालात तरी चालेल, पण तुम्ही तुमचा अहंकार मात्र नक्कीच विजयी मिळू नका. तुम्ही सोहळा माना किंवा नका मानू, परंतु तुमची इच्छा ते सर्व मानले नाही तरी देखील चालेल, पण तुमचा आचार मात्र नीटच ठेवा, पवित्र ठेवा. तुम्ही रोज अकरा माळी जप करा, अध्याय शास्त्र वाचन करा, नको ही तुमची निवड, त्यावेळी नाही तिला तरी चालेल, पण माणसांची मनं नक्की वाचायला शिका.
बघ तुम्हाला हे जमते का? तुम्ही मंदिरात सेवेला या किंवा नका येऊ, तुमची आवड आहे त्यासाठी सवय नसली तरी चालेल, पण सेवेत आलेल्या भक्तामध्ये देव पाहायला नक्की शिका. कर्माची भीती नक्कीच मनात ठेवा. तुमच्या मृ मरणानंतर तुमचे चांगले कर्म आणि कमावलेले पुण्य बरोबर येणार आहे याची जाणीव पदोपदी ठेवा. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर होय माझा स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा. नक्कीच भाग्यवंत ठराल. जीवनाचा प्रवास अगदी सोपा नसतो, तो सोपा आपणच करावा लागतो. आयुष्यभर नुसता पैसा कमावण्याकडे लक्ष देऊ नका, त्याने जगणे बाजूला राहून जाते. आणि जन्माला येताना तुम्ही काय घेऊन आला आहात आणि मरताना तुम्ही काय घेऊन जाणार आहात, सगळे तर इथंच सोडून जायचं आहे. म्हणून जीवनाचा आनंद घ्यायला शिका, वर्तमानात आनंदी राहायला शिका. भविष्याच्या चिंतेमध्ये आयुष्य वाया घालवू नका. ज्या दिवशी आपण माणूस आपण ज्या दिवशी माणूस समजेल की समोरचा चुकीचा नाही, फक्त त्याचे विचार आपल्या विचारापेक्षा वेगळे आहेत, त्या दिवशी अनेक वाद संपतील. तुम्ही स्वामींच्या म्हणण्यानुसार सहमत असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा, भाग्यवंत ठराल. भवि आयुष्य सरळ आणि साधं आहे, ते फक्त अपेक्षा आणि गरजांच्या तुमच्या अपेक्षा आणि गरजांना तुम्ही जर आवर घातला तर मग बघा आयुष्य कसं सुंदर वाटेल. आपल्या पाठीमागे जे बोलतात, आपल्याला पाठीमागे जे बोलतात त्यांच्याकडे कधीच लक्ष द्यायचे नाही. इतरांनी आपल्याकडे टाकलेल्या विटापासून एक खंबीर पाया निर्माण करायचा असतो. जो आप तुम्हाला टाळण्याचा प्रयत्न करतो त्याच्या मागे धावू नका. कधी स्वतःला कमी लेखू नका, कारण या जगात प्रत्येक व्यक्ती अनोळखी आहे. स्वतःवर लक्ष केंद्रित करा, कारण तुमचं लक्ष विचलित करणारे खूप भेटतील. अस्तित्व टिकवायचं असेल तर स्वतःमध्ये हिंमत पाहिजे. एक तर असलं तरी सर्वांना पुरून उरायचं. आपले विचार हे नेहमी चांगले ठेवा, तुमच्यासोबत कधीही वाईट होणारच नाही. जर का तुम्ही वाईट गोष्टीपासून लांब असाल तर स्वामी कृपा होणारच. मी वाईट गोष्टींपासून लांब आहे असं टाईप करा, स्वामींची कृपा अशीच तुमच्यावर राहील. शांत राहून निरीक्षण करायला शिका, कारण प्रत्येक गोष्टीला उत्तर देणं हे गरजेचं नसतं. काही गोष्टींना आपले आपण देव स्वामी उत्तर देतात. प्रतिष्ठा खूप खूप सांभाळा, कारण हीच एक गोष्ट आहे जी आपल्या वयापेक्षा जास्त टिकते. एक गोष्ट लक्षात ठेवा, दान देण्याची सवय असते तेथे संपत्ती कमी नाही पडत आणि जिथे माणुसकीची शिकवण असते तिथं माणसांची कमी नसते.
थोडं सांभाळून चला.
आयुष्यात थोडं सांभाळून चाला.
पाप इतका सुंदर पोशाख घालून येतो की ते पाप आहे असे माहीत असूनही आपण त्याला कवटाळून कवटाळतो.
पा. स्वामी म्हणतात, असा मनुष्य जो कधी अत्यानंदी होत नाही, द्वेष करत नाही, शोक करत नाही आणि जो कधीही काम करत नाही तसेच शुभ आणि अशुभ संपूर्ण कर्माचा तो त्याग करतो, तोच भक्तियुक्त भक्त मला अतिशय प्रिय आहे. जो मनुष्य ईश्वरी शक्ती शक्तीचा मनापासून स्वीकार करतो, मला तोच आवडतो आणि तोच मला प्रिय असतो. श्री स्वामी समर्थ. आणि तोच परमात्म्यावर संपूर्ण श्रद्धा ठेवतो, भगवंत त्याचे कधीही वाईट होऊ देत नाही, एवढे नक्की लक्षात ठेवा. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये स्वामी माझा तुमच्यावर विश्वास आहे कमेंट करायला विसरू नका. तेव्हा सर्वांनी बोला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.